शेवगाव येथे सशस्त्र दरोडा घालणारे पाच आरोपी मुद्देमालासह जेरबंद. वर्धा ते मातोश्री निष्ठा यात्रेचे अमरावतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं स्वागत. बीडमध्ये एकतीस डिसेंबरपासून राज्यस्तरीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन. फुलंब्रीत मराठा समाजाच्या साखळी उपोषणाला जरांगे पाटील यांच्या आदेशानं स्थगिती. भुसावळ तालुक्यात कोरोनाचा शिरगाव. अंगणवाडी सेविकांच्या फायद्यासाठी राज्य शासनानं घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्रभर नाट्यकलेचा जागर कार्यक्रमाचे आयोजन. वंचित बहुजन आघाडीची चांदवड येथे बैठक संपन्न. भोर तालुक्यासाठी पंधरा कोटींचा विकास निधी मंजूर. संकलित कर आणि इतर कराच्या सुनावणी इस्लामपूर नगरपालिकेत नागरिकांची गर्दी. साताऱ्यातील आकाशवाणी झोपडपट्टी येथील रहिवाशांचा घरकुल योजनेस विरोध.